पिंपरीच्या राजकीय वर्तुळात खळबळ. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची आरपीआय आठवले गट वाहतूक आघाडी प्रदेशाध्यक्ष अजिज शेख यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी 3 ऑगस्ट रोजी Republican Party of India Athawale गट वाहतूक आघाडी प्रदेशाध्यक्ष अजिज शेख यांच्या पिंपरी येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिल्याने राजकीय गोटात अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. दरम्यान नाना पटोले यांनी अजिज शेख यांच्या निवासस्थानी स्नेहभोजन घेतले आणि एक तास बंद दाराआड चर्चा केल्याने काँग्रेसच्या गोटात खळबळ उडाली आहे. यावेळी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या व अजिज शेख यांच्या मातोश्री मुमताज नवाब शेख यावेळी उपस्थित होत्या. 25 वर्ष काँग्रेसच्या अल्पसंख्याक आघाडीच्या त्या पिंपरी शहराध्यक्ष पदावरती प्रामाणिकपणे कार्य केलेले आहे. अतिशय निष्ठावान आणि प्रामाणिक नेत्या अशी त्यांची काँग्रेस हायकमांडकडे ओळख आहे. यामुळेच अजिज शेख यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भेट दिल्याची चर्चा आहे. यावेळी अजिज शेख यांचे बंधू तथा माजी नगरसेवक हमीद शेख आणि सर्व कुटुंबियांनी नाना पटोले यांचे स्वागत केले. यावेळी काँग्रेस परिवहन विभाग प्रदेशाध्यक्ष अमित मेश्राम व काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. बंद दाराआडची चर्चा गुलदस्त्यात. आरपीआयच्या वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अजिज शेख यांच्या पिंपरी चिंचवड येथील निवासस्थानी नाना पटोले यांनी सदिच्छा भेट दिल्याने राजकीय गोटात तर्कवितर्क काढले जात असले तरी स्नेहभोजन आणि एक तास बंद दाराआड केलेली चर्चा मात्र गुलदस्त्यातच आहे. यावेळी अजिज शेख यांचे बंधू तथा माजी नगरसेवक हमीद शेख आणि सर्व कुटुंबियांनी नाना पटोले यांचे स्वागत केले.